मित्रांनो नमस्कार. काय पाऊस काय उघडं ना सांगतो, वाद्या बदा बद येतय बघा कशा धारा चालू आहे त्या. बारीक बारीक पाऊस येतोय हो, पण पाण्याचा तुम्हाला सांगतो घरापासनं आज गेली दहा बारा दिवस झालं एवढं पाणी कंटिन्यू वाढतंय. पाऊस चालू होतंय बंद होतंय, चालू होतंय बंद होतंय. ही बांधातनं मुरलेलं पाणी तुम्हाला सांगतो ही वाहतंय. आणि तुम्हाला सांगतो आता ही बघा ही बांध बिंद फुल आहे ती शेतकरी जिकडं तरी मराठवाड्याची कंडिशन आहे तशी आमच्याकडे नाही. माळावर राहिलो म्हणून बरं आहे बघा, कुठलं सुद्धा संकट येत नाही काय येत नाही. पाणी वाहिलं तरी काय टेन्शन नाही काय नाही, आपलं माळाला सुखरूप आहे. पर त्या भागातली अवस्था लय बेकार झाली आहे. खरं शासनानं लय मदत करावं त्या भागाला, खरं तुम्हाला सांगतो लय म्हणजे अफाट मदत करावं, कारण तिकडं नुकसान पण तसंच झालं या. कुणाची गुरं गेली ती, कुणाची घरं उद्ध्वस्त झाली ती, पडली ती, जी जी कुणाचं रान ना रान, शेत ना शेत. आता ती शेत नीट करायला तुम्हाला सांगतो मांदाळ पैसे लागतात. माती सगळी वाहून गेली आहे, वाहून अक्षरशः. मग कसं तुम्हाला सांगतो तिकडं आता शेती पिकायची. तर सरकारनं पंचनामा करून तुम्हाला सांगतो जे कोणाकोणाचं खरं लय गेलंय त्यांना अफाट मदत द्यावीस, नाहीतर जे जे लय गेलंय ते जर तुम्हाला सांगतो त्याला मिळायचं पाच आणि दहा हजार, असं काय नको. जे जर खरं लय गेलंय का त्याला अफाट भेटली पाहिजे. कारण जनावर ही आता मी हिडीवातनं बघतोय ना, या सोशल मीडियाद्वारे सगळ्यात सगळं कळतंय. चाललो होतो तळ्याकडे तुम्हाला सांगतो दाखवायला, पण ही वाद्या बघा टिपी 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 यायला लागले. आमच्या तळ्यातनं सगळा आमचा रस्ता पूर्ण बंद झालाय, गाडी सुद्धा जात नाही. इतकं तळ्यातनं पाणी आता खाली बाहेर खाळ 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 सांडीतनं वाहतं या. लय बेकार कंडिशन झाली आहे तुम्हाला सांगतो. आणि हे तळ्याचं पाणी खाली गावापर्यंत जाते, सगळीकडून रस्ते पॅक झालेत आता. आणि अजून पण पावसाचा लय आहे म्हणते ती, ओ काय म्हणते ती, किती येतोय किती नाही काय माहित. ओ काय दारात ना आपल्या सगळं पाणी दिसतंय तळ्याचं, टोटल पाणी दिसतंय, लांब ना लांब सरलं या. इथं सांडी पैसे जर गेलं ना असं खाळ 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 पाणी वाहतं या. उद्या बिद्या दाखवेल तुम्हाला सांगतो पाऊस जर उघडला तर. आता हे माझ्या दारात नाही एवढं पाणी वाहतंय म्हणल्यानंतर सांडीतनं किती वाहत असेल विचार करा. तर खरंच शेतकऱ्यासनी मदत केली पाहिजे बघा सरकारनं. एक एक पगार दोन दोन पगार घ्यावं होतं आमदार खासदारांचं. सरकार तर कुठनं देणार पैसे? हे आमदार खासदार यांचं पैसे तुम्हाला सांगतो दिलं पाहिजे. तर गोरगरीब शेतकऱ्यासनी अफाट नुकसान झालंय. आमची तुळस बघा पावसानं गच भरले वरनं, बघितलं का? आणि आंब्याची झाडं बघा कशी फुलली ती बघा, मांदाळ जबरदस्त नुसती आंब्याची झाडं फुलली ती, लांब लांब लावली ती, बरं एक नंबर.
तुमच्याकडे पाऊस आहे का? कुठल्या कुठल्या भागात आहे नक्की कमेंट करून सांगा. सीना नदीला कधी पूर येत नाही, बरं ह्या वर्षी पहिल्यांदाच पूर आला आणि सगळं इस्कूट करून टाकला या. इतकी बेकार कंडिशन झाली या. ना जन जे जी जनावर आहे त्या जनावरांना चारा सुद्धा खाता येत नाही, इतका पाऊस आहे अफाट तिकडं. आमच्या दारात आपलं माळरान आहे तुम्हाला सांगतो, तरी पण चिखल होता, पण मी आपली आयडिया काय केली, मुरुम बिरुम भरला आणि वरणंही तुम्हाला सांगतो खडी टाकून गेली. कच खडी टाकल्यामुळे चिखल होत नाही काय नाही, किती जरी पाऊस आला तरी चिखल होत नाही. आणि पाणी बिन कुठं थांबू दे, मी स्लोप केलाय हो एकदम असं लेवलला, डबरं कुठं सुद्धा ठेवलं नाही. स्लोप करून असं पाणी खाली निघून गेलं पाहिजे, असं लेवल पूर्ण केली नाही, स्लोप दिलाय. म्हणजे किती जरी पाऊस पडलं तरी पाणी राहत नाही, अजिबात पाणी राहत नाही. कुठं दिसतंय का दारात पाणी? योगा एवढंच पाणी आहे इथं. हे पण इथं थोडं अलीकडे इकडं चढ इथनं पाईपलाईन गेली आपल्या दारात नाही तर आपली, त्यामुळे इथं चढ थोडा राहिलेला आहे. आणि इथं जरा एवढंच, तर एवढं पाणी म्हणजे काहीच नाही, चिखल नाही काय नाही. बघा हे घराच्या सगळ्या भोवतणी कुठं सुद्धा चिखल नाही. हे कचकडी तुम्ही सांगतो असं पैसे जाऊ द्या गेलं तर, पर मुरुम बिरुम टाकून एकदम टकाटक करा. घराभोवतणी स्वच्छता पाहिजे, नाही तर ह्या दिवसात गवत लय वाढतंय, गवत वाढलं का डास होत्यात, डास झालं का लेकरं बाळ आजारी पडते, ती मच्छर चावत्यात, डास झालं का मच्छर होत्यात, मच्छर झालं का सगळा राडाच होतो या. कुठं सुद्धा ठेवत नाही. आता ती गावात बांधाव तिकडे लांब आहे, ती पण आता तुम्हाला सांगतो तण पावशी झाला का लगेच तणनाशक मारून टाकणार आहे, लगेच जाळून काय ठेवाय नाही. मका याकडे आता मका निघली का बांध बिंद स्वच्छ तणनाशक मारून स्वच्छ करून टाकाय सगळं. कुठं सुद्धा आम्ही सगळा स्वतः ठेवत नाही अजिबात. हे आहे रस्ता, आमचा रस्ता तेवढा लय धुवून गेलाय बघा, गुडघ्या गुडघ्या नाळी पडली त्या खाली. तर तुम्हाला सांगतो लय बेकार झाली, गाडीच जात नाही. आता जेसीबीन मला खर्च आहे तुम्हाला सांगतो, गाडी अजिबात जात नाही खाली. पाऊस उग आता करावं तर पुन्हा अजून वाहूनच जाते, म्हणून ते करताच येत नाही. पाऊस उघडलं काही रस्त्याचं काहीतरी नियोजन करावं लागतं. एकार झालं एकार तो का तिथं अलीकडे साईडला खळगं पडलं आणि पलीकडे जा चढ झाला. ही डिवात बारीक दिसते पर ती चांगलं गुडघ्या खाली मांड्या वर येते तुम्हाला सांगतो. ही गोठा आहे गोठा, गोठ्या वर येते या, मग ती एकार होती ती वाहन अशी. पाण्याचं प्रेशर पुढं काय करतं, हिथनं आमच्या हिथनं बिन लय प्रेशर जाम येतं या. सगळ्या ह्या माळाचं पाणी हिथनं जातं आणि ह्या रस्त्यावर ह्या रस्त्यावर जे पाणी जाते का ह्या पाणी जेव्हा तलाव फुर भरतोय, हे सगळं टोटल पाणी कसलंच वाया जात नाही, सगळं तळ्यात जातं या. मी हे रस्त्याकडे एवढ्या जाळ्या मारून घेतल्या त्या, हे का मारले त्या तर जनावर ही आणि ह्या रस्त्याने कोणाची बिन जनावर पाण्याला विण्याला जाते ती, म्हणून मी काय केलंय की जाळ्याला दोन तीन झाडं आपली रस्त्याकडे जी होती ती त्याला जाळ्या विकत आणल्या, शंभर शंभर रुपयाला, एकशे वीस रुपयाला जाळ्या आणल्या आणि ही जाळ्या लावल्या. बघा ही तळ्यातलं पाणी दिसतं इथनं, त्या झाडामधनं दिसते का अफाट पाणी झालंय हो ह्या वर्षी. नजारा फिरायचा का आमच्याकडे सुद्धा समुद्र झाल्या का झाला ह्या वर्षी. आता उन्हाळाभर तुम्हाला सांगतो तळ्यातलं पाणी काय आटत नाही. पण आमचं एक वैशिष्ट्य आहे या तळ्याचं, आम्हाला पाणी अजिबात नाही. तळ एवढं जवळ असून सुद्धा जनावरा बिनावराला असलंच ह्या तळ्याचा उपयोग बाहेर असं एक दोन तीन किलोमीटर पाच किलोमीटर होतोय, तिकडं त्यांच्या हॉलासनी ही पाणी कणकून लागते. पण हिथल्या तलावाच्या शेजारी क निव्वळ पाषाण आहे, मांजऱ्यान पाषाण, पाणीच नाही, रानच पडतील नाही, प्युअर प्युअर पाषाण रान आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो इकडं फायदाच नाही. त्या बोरला तेवढा होतोय थोडाफार फायदा, पण हिरीसनी बिरीसनी नाही. पण ह्या तळ्याचा फायदा इथनं एक दोन तीन किलोमीटरवर मायंदाळा अफाट फुल चालतंय. आता ती बायडा काकू आहे का, बायडा काकूचं फुल ह्या तळ्या जीवाव. आता ती माळाला दहा पंधरा एकर ऊसच करते बघा ह्या तळ्या जीवाव, फुलच बंद पडत नाही, कारण ह्या तळ्याचा पॉईंट आहे फलाला. अशी कंडिशन आहे भावांनो. अजून आबाळ गच्च भरले हो का, कधी येईल सांगता येत नाही. बदाबदी कपडी सुद्धा वाळणं झाली ती. आणि मसाला तर आपला आता आठ दिवस झालं बंद आहे. ज्यांनी ऑर्डर टाकली त्या त्यांनी तुम्हाला सांगतो तुम्हाला थांबावं लागतंय. तुम्ही काय घाय करू नका, ऑर्डर टाकली का नाही मसाला काय करताना येत नाही. गावाला पाऊस लय आहे, नाही तुम्ही माणसाला पैसे पाठवले तर अं, मसाला द्या, होत नाही मसाला. जळणं तुम्हाला सांगतो वलीगार सगळी जळणं व वलीगार झाली ती. रस्ता आमच्याकडे आता जाय येत नाही, खाली गावातनं तयार करणं लागते, आठ पंधरा दिवस लागते. आता ही मसाला तुमच्या पंधरा दिवस पंधरा दिवस ती बिन पाऊस किती दिवस आहे अजून ही माहित नाही. नाही पुन्हा माणसाला पंधरा दिवस पाऊस अजून आठ दिवस लागले तर पुन्हा अजून पंधरा दिवस गेले लांबलं पुढं, करता येत नाही मसाला. असता तर लगेच दिला मसाला संपूर्ण ना आपण पहिल्यापासूनच ताजा ताजा करून देतो, स्टॉक करून ठेवत नाही. स्टॉक केलं का ते कुमार जार वास मारते. <laughs> ते म्हणून आपण आपण तसलं स्टॉक करून ठेवत नाही, प्लास्टिक मधलं कारण धोक्याचं आहे. त्यामुळं एक दोन दिवसात <laughs> एक दोन दिवसात तुम्हाला सांगतो. <laughs> बायको तर हसायला लागली आमची, म्हणून मी हसतो या. कुमार जारजी म्हणलो ते पुन्हा दगड लागली हसायला. तर प- हा, त्यामुळं गडबड करू नका. आणि ज्यांना खरंच तुम्हाला सांगतो लयच घाय असेल तर तुम्ही दुसरी कोणी घ्या तात्पुरता मसाला. कोणाला जर लय अर्जंट असेल, ज्यांनी कोणी पाठवले तर पैसे बिसे कोणी पाठवले तर रिटर्न करतो, तसं काय नाही. पण आपल्याला आता आठ पंधरा दिवसात मसाला बनव, ऊन पडलं तर लगेच, हा दोन दिवसांतर ऊन कडक पडलं तर लगेच तुम्हाला सांगतो आपण मसाला करू, त्याचं काय अडचण नाही. पण ही पावसाचं गॅरंटी देऊ शकत नाही, तर काळजी घ्या सर्वांनी, वाहत्या पाण्यात जाऊ नका. चला बाय बाय.